हे पहा, आज मांडवगण फराटा येथे हा प्रकार निदर्शनास आला. आपण पाहू शकतो ह्या गॅसच्या टाकीचा हा <coughs> आपण आणल्यानंतर मात्र हा चार पाच दिवसापूर्वी ही टाकी आणली, परंतु हा प्रकार काल निदर्शनास आला की ह्या रेग्युलेटर लावल्यानंतर सुद्धा ह्याचा गॅसचा प्रेस हा वाढतो आणि गॅस हा चालू राहतो. रेग्युलेटरचे बाजूला जरी काढलं तरी अचानक प्रेसमध्ये या निपलमधून पहा असं जोर खालून आला की इतका प्रेस सुरू राहतो की एखादी अपघाताची घटना घडू नये या दृष्टीने आता आपण संबंधित गॅस जे आपल्या इथं वितरक आहेत त्यांच्याकडे ही टाकी घेऊन जाणार आहोत. पाहू पुढे काय होतं आहे ती. परंतु चूक कंपनीच्या कामगाराची, म्हणजे इतक्या अतिशय महत्त्वाचा ज्वलनशील पदार्थाची सुद्धा काळजी घेतलीच जाते असे नाही, तरी सर्व ग्राहकांना ही एक मंगलमय सूचना व काळजी घेण्याचं अतिशय महत्त्वाचं आहे की आपल्या गॅसच्या टाक्या आपण नक्की चेक करत जा, अन्यथा अचानक कधीही अशा टाकीच्या माध्यमातून गॅस हा इतका प्रेशने बाहेर येतो, त्यावेळी मात्र घरामध्ये लाईट अथवा मोबाईल अथवा आपल्या घरातील दिवा चालू असल्यास नक्की मोठा स्फोट होऊ शकतो, मोठी घटना घडू शकते, ती आपल्याला टाळता येऊ शकते. हा प्रकार आम्हालाही चार पाच दिवस निदर्शनास नाही आला, परंतु अचानक गॅसचा उग्र वास का येतो हे पाहिल्यानंतर मात्र असा हा प्रकार निदर्शनास आला. म्हणजे हे पाहता आपण पाण्याचे बुडबुडे पाहतो, कमी जास्त कमी जास्त होतात, एकदा वाढला की ह्याला प्रेशर खूप येतो. चूक कंपनीची, शिक्षा ग्राहकाला, त्याहीपेक्षा अतिशय महत्त्वाचं एखादी मोठी घटना दुर्घटना ही घडू नये या दृष्टीने हे खूप महत्त्वाचे आहे. आता पाहूया आपण काय होतं पुढे. आपल्याला ह्या टाकीचा चूक त्या संबंधित कर्मचाऱ्याची, कंपनीची, परंतु आता पुढे काय निर्णय होतो ते पाहूया आपण.